नमस्कार. आज माघ शुद्ध द्वादशी. आज श्री गोंदवलेकर महाराजांची जयंती आहे. त्यानिमित्ताने आपण संत ब्रह्मानंद बुवा यांचा एक अभंग पाहणार आहोत. माझे सद्गुरू राव मारुती अवतार, कोणीही संदेह धरू नये. दयाती पहावी सद्गुरुनाथांची, समर्थांचे परी शोभत असे. नारी नर ज्याला झाले रामरूप, नाही नाही भेद तीळ प्राय. कोट्यानुकोटी उद्धरले लोक, रामनाम एक बोधुनिय. करुनी व्यवहार परी नाही लिप्त, पंकातुनी गगन तैसे जाण. सच्चिदानंद स्वरूपी निमग्न, रामरूप सत्य सत्य जाण. तुर्यातील अवस्था आहे निरंतर, ब्रह्मानंद खूण सांगत असे. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचे शिष्योत्तम श्री ब्रह्मानंद बुवा म्हणजे अक्षरशः अमूर्त शिष्यत्व त्यांच्या रूपाने मूर्त झाले होते. आपल्या देहाचे पोतेरे करून गुरुचे मंदिर सारवणारे श्री ब्रह्मानंद बुवा गुरुसेवेचे वाचून काहीच करीत नसत. ध्यानी मनी स्वप्नी त्यांना फक्त गुरुच दिसत. श्री महाराजांना देव मानूनच ब्रह्मानंद आयुष्यभर वागले. श्री गोंदवलेकर महाराज राम तर श्री ब्रह्मानंद हनुमान, श्री महाराज रामदास तर ब्रह्मानंद बुवा त्यांचा कल्याण. इतक्या वरच्या पायरीवरचे ते शिष्य होते. त्यामुळे आपले सर्व जीवनच सद्गुरूला अर्पण करून टाकले होते. श्री गोंदवलेकर महाराजांनीही एका पत्रामध्ये त्यांना तुम्ही माझ्या जीवाचे जीव प्राण आहात असं म्हटलंय. गुरुच्या सांगण्यावरूनच त्यांनी कर्नाटकात जाऊन खेड्यापाड्यात राहून रामभक्ती वाढवली. प्रथम सद्गुरूंना भेटले तेव्हा त्यांच्या मनावर गोंदवलेकर महाराजांच्या व्यक्तिमत्वाचा विशेष प्रभाव पडला नव्हता. पण नरसोबाच्या वाडीला दत्ताने दृष्टांत देऊन ब्रह्मानंद बुवांना तोच तुझा गुरु असल्याचे सांगितले. त्यामध्ये पुन्हा जाऊन गुरुचरणी पडले. वेदाध्यायन, तपश्चर्या, वादविवाद, पांडित्य, ज्ञान या सर्व गुणांनी मंडित ब्रह्मानंद फक्त नामावर विश्वास ठेवणाऱ्या श्री ब्रह्मचैतन्याच्या जवळ येऊन त्यांचे भक्त झाले. त्या द्वितीय भेटीत ब्रह्मानंद कमालीचे लज्जित झाले होते. त्यांनी श्री महाराजांच्या पायाला मिठी मारली आणि त्यांचे चरण अश्रूंनी भिजवले. आता या पायापासून हलणार नाही, तारा अथवा मारा.
शिष्य ब्रह्मानंद पूर्णपणे अभिमानरहित झाले. ते भान हरपून निशब्द होऊन फक्त गोंदवलेकर महाराजांच्याकडे पाहत राहिले. आता त्यांना श्री महाराज चराचर सृष्टीतील अखिल चैतन्याचा गाभा वाटू लागले. श्री महाराजांनीही या शिष्याचा अधिकार जाणून त्याला मारुतीच्या रूपात दर्शन दिले. तेजोमय मारुतीच्या रूपातील सद्गुरूंना पाहून ब्रह्मानंदाच्या चित्तवृत्ती शांत झाल्या. त्या मारुतीच्या तेजाने ब्रह्मानंदामधील आधीच फारसे नसलेले देहाभिमान, तर्क वितर्क हे सर्व दोष दूर झाले. संकल्प विकल्प दूर झाले आणि त्यांच्या सद्गुरूच्या सामर्थ्याची आणि श्रेष्ठत्वाची कल्पना आल्याने ते त्यांच्या महानत्वावर लक्ष केंद्रित करून म्हणू लागले, माझे सद्गुरू हे खरोखर श्रेष्ठ असून ते साक्षात मारुतीचा अवतार आहेत. या माझ्या विधानावर कोणीही संशय धरू नये. ते अक्षरशः श्री समर्थांसारखे थोर पुरुष असून त्यांचा दयाळूपणाही वर्णनातीत आहे. त्यांच्या दृष्टीत भेदभाव नाही. पुरुष असो अथवा स्त्री, दोघांनाही ते रामरूप मानित असल्याने भेद कसा ठेवतील? त्यांनी नामाचे अखंड स्मरण करण्याचा बोध करून कोट्यावधी लोकांचा त्यांनी उद्धार केलाय. प्रपंचात असून नसल्यासारखे असणारे गुरु कमलपत्रावरील दवबिंदूप्रमाणे आहेत. सच्चिदानंद स्वरूपी नित्यमग्न असणारे माझे गुरु खरोखर रामरूप आहे. ते नेहमी तुर्यातीत अवस्थेत असल्याने आपल्या गुरुची खूण पटल्यानेच ब्रह्मानंद सांगत आहे. एकनाथ महाराज म्हणतात, गुरुचे नाम घेता वाचे, कैवल्य मुक्ती तेथे नाचे. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.